ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, आ, ऐसे करिगा पांडुरंगा.
शुद्धरंगी व्हावे रंगा. आ शुद्धरंग व्हावे रंगा, शुद्धरंग शुद्धरंग. आ रंगी व्हावे रंगा. आ आ आ शुद्धरंगी व्हावे रंगालू, शुद्धरंग व्हावे रंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा पांडुरंगा.
रंग व्हावे रंग व्हावे रंगा. आ शुद्ध रंग व्हावे, शुद्ध रंग व्हावे, शुद्ध रंग व्हावे रंगा, शुद्ध रंग व्हावे रंगा, ऐसे
करेगा पांडुरंगा, ऐसे करेगा पांडुरंगा,
ऐसे करेगा पांडुरंगा,
ऐसे करेगा पांडुरंगा, पांडुरंगा.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा
विठ्ठल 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 विठ्ठल
प्रपंच ओसरो, प्रपंच ओसरो, चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करेगा पांडुरंगा, शुद्ध रंग वावे रंगा. प्रपंच ओसरो, प्रपंच ओसरो, चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करेगा पांडुरंगा, शुद्ध रंग वावे रंगा. पुरे पुरे आता, पुरे पुरे आता, नको दुजियाची सत्ता, ऐसे करेगा पांडुरंगा, शुद्ध रंग वावे रंगा.
लटिके ते फेडा, लटिके ते फेडा, तुका म्हणे जाय पीडा. ऐसे करेगा पांडुरंगा, शुद्ध रंग वावे रंगा. पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम.
दुसरे चरणा संतांचिया.
शांत कृपादाने कथेचा विस्तारू, शांत कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, आता यावरी न करावा अवेरो. तीन शिरे सहा हात,
तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, शिरे सहा.
तीन तया माझे तया
तया माझे दंडवत, तया माझे दंडवत,
तया माझे दंडवत,
तया माझे
तया माझे दंडवत, माझे
माझे
तीन शिरे सहात, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत.
शिरे सहा, तया माझे दंडवत,
तया माझे दंडवत,
तीन शिरी साहात तया माझी दंडवत. प्रपंच ओसरो प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. आयशी करिगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांच्या अभंगातील चार चरणाचा अभंग असून महाराज या अभंगाच्या माध्यमाकडून माध्यमाच्या माध्यमातून पांडुरंगाला विनंती करतात. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाल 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 विठाल.
विठ्ठल. अभंगाला चिंतनाच्या अगोदर थोडासा परिहार द्यायचा. या ठिकाणी सुरू असलेला भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव सोहळा आणि श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण सोहळा या ओम आदिनाथ वारकरी संप्रदायाच्या वतीनं हा उत्सव सालाबाद प्रमाणे साजरा होत असतो. याही वर्षी या उत्सवाला सरता सरता वर्ष आले, म्हणजे संपत आलेलं आहे. उद्या त्याची जागर आणि जेवढं देण्यात येईल तेवढं बोलायचं ते. आणि मग अशा पद्धतीने आपला असणार हा उत्सव आहे. आणि या उत्सवामध्ये आजच्या जवळजवळ सेकंडलाच कीर्तन आहे, म्हणजे उद्या जागर आणि परवा काला, म्हणजे समाप्तीकडे चाललेलं सेवा आहे. आणि सर्व असणारे आमचे भजनी मंडळी सर्व मंडळींच्या प्रेमाखातर या ठिकाणी या सेवेची संधी उपलब्ध झाली. तसा मी कीर्तनकार जुना आहे, पण दोन वर्षे गॅप पडल्यामुळं तुम्हाला नवीन आहे का? नवीन नाही, तोच माल असतो, दुसरं कुठला आणायचं? माल तोच असतो, काय नाही. आणि माल कसला ही त्याचं वांग सुद्धा तुम्हाला कळत नाही बघा मग. आणि मग तसा नवीनच म्हणजे जुनाच आहे, बरेच वर्षापासून या ठिकाणी सेवेचा भाग असतोय. यावर्षीही दोन वर्षाने जरा गॅप असावा म्हणून प्रवीण असू द्या, संदीप असू द्या, सचिन असू द्या, म्हणजे जरा महाराज वाईज फिर मिलेंगे करूया. आणि योगायोगानं सगळ्यांच्या नियोजनातून उपस्थित सर्व ही सर्व भजनी मंडळी सर्वांच्या प्रेमास्तव सेवा आहे. तुम्ही दोघं जणी वाजवणारे, दोघांचं पण नाव मला माहित नाही, पण आहे असता तुम्ही. मला वाटतं ह्या वर्षी तुम्ही पहिल्यांदाच आहे माझ्या कीर्तनाला असता, माझ्या कीर्तनाला पहिल्यांदा असाल होता. वा
जुन्या माल.
वा, बघा बना नाही, भंग भंग करते
आवाज कमी
ही, भंग भंग करते
स्पीकरवाले.
ही. एवढं मला सगळ्यात वाईट खोड आहे महाराज. मला सिस्टीम चांगली, मला जेवण नसलं तरी चालतं, मला जेवण नको आहे, पण मला ही लय महत्वाचं लागतं महाराज, कारण ह्याच्यावर सगळं आमचं हे असते महाराज, पण रोज असते महाराज. बरं, एका पुढे आरडायचं आहे का? एका पुढे आरडायचे आहे? बरं, ऐका येणारी सगळी काय ऐकणारी म्हणजे ऐकायला येणारीच लय असते. नाही तुम्हाला कळायचं, जाऊ द्या. कीर्तन ऐकायला माणूस कधी येतो माहित आहे? कधी? ज्या वेळेला घरातलं ऐकायची बंद होती ती तवा. काय काय हळूहळू असते असू दे. ऐका, महाराजांची भाषा आहे. या ठिकाणी सर्व भजनी मंडळी सर्वांचं या ठिकाणी दर्शन घेतो. गायक मंडळी तांदळे महाराज तेवढं ओळखीचं वाटलं. आदरणीय दीपक महाराज, ही सर्व महाराज मंडळी या परिसरातील अक्षी विलेपार्ल्यातली असू द्या, मालपा डोंगरीची असू द्या, आणखी तिकडं चिकूवाडीची आहे, साई चिकूवाडीची असतील सगळी. आणि एक गोष्ट आहे महाराज, हा परमार्थ एवढा का वाटतो माहित आहे का? सगळे एकत्र येऊन सगळ्याला करू लागतात, हे सगळं महत्व तुमचं वैशिष्ट्य आहे महाराज. कारण एक सप्ताह करायला इकडचा टाळकरी तिकडे जात जात नाही, पण तुमचं एक एकोपा ही सगळ्यात महत्वाची गोष्ट चांगली आहे आणि तुम्ही तो अजून पूर्वीपासून जपलेला आहे. याच्याकरता तुमच्याकरता तुम्ही टाळ्या वाजवा. काय टाळ्या भिकार वाजवल्या, लाडक्या बरीच हप्ता देऊ दे का जोरात टाळ्या वाजता नाही एवढ्या जोरात, म्हणजे असं असं बस. काय कुठं चिंगूसपणा करावा हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. आणि मग सगळ्यांच्या नियोजनातून या ठिकाणी सेवा आहे. महाराज या अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय देवाला विनंती करतायत, पांडुरंगा माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही माझं हे करा. विठ्ठला विठ्ठला. आपल्या गोष्टी आपली आपलं काम करून घ्यायचं असेल, आपल्या गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या असतील तर पर्याय दोन आहेत. एक पहिला पर्याय आहे समजून बोला. आपल्याला एखाद्याकडून पैसे मागायचे, त्याला आपण समजून सांगितलं, बोला की पाहिजे मला गरज आहे आणि मला गरज आहे तुमच्याकडे आहे म्हणून मी तुमच्याकडे मागायला आलोय, मला तुम्ही पैसे द्या. पहिलं समजून सांगितलं पाहिजे. दुसरं नुसतं समजून सांगितलं नाही, नम्रतेनं सांगितलं पाहिजे. गरज आहे हो, मदत करा. का त्याला म्हणाल तो पैसे द्यायचं लांबच. महाराज या अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय देवाला विनंती करतायत, पांडुरंगा माझं हे काम करा. बर ऐका, जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगातून देवाकडून जे काम करायचं का सांगितले, हे करा म्हणतायत, ते काम जगाच्या विरोधातलं आहे का जगाच्या जगरुढीतलं आहे मला सांगा पहिल्यांदा. अभंगाचा सरळ अर्थ आहे का? प्रपंच बोला, प्रपंच ओसरो, ओसरणे म्हणजे काय होणे?
काय? हा, ओसरणे म्हणजे पायाला जखम झाली किंवा पाय मुरगळला आणि मुरगळायच्या नंतर पाय काय होतो? बोला की सुजतो ना. आणि सुजल्यानंतर डॉक्टर उपचार केल्यावर काय होतो? हा, ओसर म्हणजे ओसरणे म्हणजे हॅलो, ओसरणे म्हणजे अजून ह्यांना माझं बोलणं कळणार. आवाज कमी म्हणजे तो तिकडं डेक आहे, मागणं मला आवाज येतो, मागणं दणकं मारल्या गं. शिवाय आवाज नाही पाहिजे होता, तोच समोर डेक पाहिजे होता. असू द्या, जाऊ द्या, झाला अर्धा तास राहिला, कुठं काही विषय नाही. ऐका बघा, सूज कमी होणं चांगलं का वाईट? हा, चांगलं ना. हो, सूज माणूस म्हणतोय रात्रीपेक्षा सकाळी पाय ओसरलाय, म्हणजे सूज ओसरलं ही गोष्ट चांगली. तुकाराम तुकोबाराय देवाला विनंती करतायत, पांडुरंगा पायाचे सूज ओसरणं जसं चांगलं तसं संसार ओसरणं चांगलं का वाईट? मठात नाही का तुम्ही सगळी? अय हाय ना घरी पपेजी आहे ही सगळी आहे ना? मग संसार कमी होणं चांगलं का संसार वाढणं चांगलं? बोला. हा, तुम्ही माझ्या सकट तुमच्या सकट मला वाटतं इथलं प्रॉपर कुणीच नसेल. कोण शंभर, कोण दोनशे किलोमीटर, कोण चारशे किलोमीटर, तुम्ही तर सहाशे किलोमीटर, कोण पाचशे किलोमीटर आलाय. एवढ्या गावा सोडून आपण इथं आलोय. संसार वाढण्याकरता आलोय का संसार कमी होण्याकरता आलोय? हा, वाढण्यासाठी आलोय ना, संसार वाढण्याकरता. आणि महाराज आजच्या अभंगातून देवाला विनंती करतायत, पांडुरंगा माझा संसार बोला की मग ही जगासारखं आहे का जगाच्या वेगळं आहे? आणि साधूचं बोलणं जगाच्या वेगळंच असतं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
ऐका, साधूंचा विचार, साधूंचं जीवन हे जगापेक्षा वेगळं असतं महाराज. पण